नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण अशी व्हिडिओ बनवली होती की ज्या काही कुक्कुटपालनामध्ये समस्या येत आहेत त्यावरती आपण उपाय म्हणून एक व्हिडिओ बनवणार आहे. प्रत्येक उपायावरती एक एक व्हिडिओ बनवणार आहे. तर यामध्ये कमेंट आलेले आहे की कोंबडीची खूप पिसे पडतात, म्हणजे जे पंख आहेत ते गळून पडतात, तर ते त्यामागचं कारण काय, तर ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. gavran pilanchi pise ka tuttat, तर हा प्रश्न प्रत्येकाला पडतो, कारण प्रत्येकाच्या शेडमध्ये हे पिसे, यामध्ये बरेच कारणं आहेत. तर त्यात सर्वात पहिलं आहे कारण की प्रोटीनची कमतरता. पिल्लांना 20% पिसांसाठी त्यामध्ये प्रोटीनची मात्रा कमी झाली तर पिसं पातळ, कमजोर आणि तुटकी होतात. त्यासाठी त्यांना स्टार्टर किंवा grower feed दिलं पाहिजे. दुसरं आहे की व्हिटॅमिन बॉटल. व्हिटॅमिन बॉटल ही पाण्यात मिक्स करून द्यायची असते, कारण की व्हिटॅमिन आणि मिनरल्सची कमतरता असल्यामुळे हे पिसं गळू शकतात, कारण त्या पिसांमध्ये ताकद नसते, त्यामुळे ते गळून पडतात. त्यामध्ये व्हिटॅमिन A, D3, E, biotin हे पिसांना ताकद देतात. आठवड्यातून दोनदा मल्टीव्हिटॅमिन दिलं तर पिसांची वाढ खूप जास्त होते आणि जे कमतरता आहे पिसांमध्ये गळत ते भरून निघते. त्यानंतरचं कारण आहे पिल्लांना खाज सुटल्यामुळे देखील पिसे गळतात. हे तिसरं कारण खूप महत्त्वाचं, कारण लिस आणि मिट्स म्हणजे त्यांच्या शरीरावरती जे किडे होतात ते किडे सतत पीस ओढतात, पिसं ओढत असतात, त्यामुळे पिसं तुटतात आणि गळतात. यासाठी अँटीमिट पावडर वापरला तर हा प्रॉब्लेम लगेच कमी होतो. चौथं कारण आहे गर्दी आणि स्ट्रेस. एका शेडमध्ये जास्त पिल्लं एकत्र ठेवली, पिल्लं एकमेकांच्या पिसावर चोच मारायला सुरुवात होते, त्यामुळे पिसं तुटतात. त्यानंतरचं कारण आहे, तर आता यासाठी अगदी सोपे उपाय आहेत. काय करायचे, High Protein Feed द्यायचे, ज्यातून जास्त प्रोटीन पिल्लांना भेटेल असं फीड द्यायचं आहे. त्यानंतर पाण्यातून आपल्याला व्हिटॅमिनच्या जे काही लिक्विड असते ते पाण्यातून मिक्स करून द्यायचं आहे. अँटीमिट ट्रीटमेंट द्यायची आणि स्वच्छ आणि हवेशीर शेड ठेवायचे. शेडमध्ये दर एक दिवसाआड स्वच्छता ठेवायची. ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ